मला वाटतं यांनी टिश्यू ऑर्डर केले आहेत. काय रे सिद्धेश,
डोळा डोळा डोळा
पिझ्झा, टिश्यू पिझ्झा आहे, टिश्यू पिझ्झा, टिश्यू पिझ्झा.
आहेस काय?
याला मिलिंड मिलिंडा पाहिजे, याला मिलिंडा, मिलिंडा.
पछाडलेला म्हणला तो बाब्या वाटतं. बाबा लगेच डिचॅक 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 डिचॅक.
बाबा लगी डोळे डोळे बाबा लगी ढिंचा ढिंचा.
कोणता आहे?
टिश्यू घे ना.
बटर चिकन आहे.
बटर चिकन. मग रोट्या कुठे आहेत?
आहे ना, खाली लावली आहे बघ.
आले आले.
हा. नमस्कार मित्रांनो, मी विशाल पडवळ, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बुधवार, आज मी सुट्टी घेतली आहे ऑफिसला. तर खाली फिरायला गेलो मगाशी, तर तिथे एक मच्छीवाला भेटला आणि मला मच्छी खूप आवडते खायला. आजचा दिवस पण बुधवारचा आहे, तर मम्मीला मी कॉल केला आणि बोललो मम्मी येताना मच्छी घेऊन येतोय. तर मम्मीने फक्त डाळ भात बनवून ठेवला होता. तर आता आम्ही चाललोय मच्छी बनवायला. तर बघा मम्मीने थोडीच घेतली आहे आता पुरता, फक्त आम्ही दोघंच आहे घरी, बाकी सगळे कामाला गेलेत. मांदेली मला खूप आवडते आणि सुरमई मम्मी आणि पप्पांसाठी. बघूया कशा प्रकारे मम्मी मला बनवून देते ते. ॲक्च्युली मी पण बनवतो, पण मी व्हिडिओ काढतोय म्हणून मम्मीला सांगितलं पटकन बनवून दे. आणि मम्मी काय थोड्या वेळात बनवून देईल, पण मला करायला गेलं तर एक तास लागेल. पूर्ण मसाले वगैरे टाकलेत. हे काय मम्मी?
कोकम.
कोकम.
हम्म.
ह्याच्याने काय होणार?
त्याच्याने मच्छीचा उगरटपणा असतो, तो निघून जातो, चांगलं लागते. थोडं टाकायचं.
मस्तपैकी फ्राय कर. आज दुपारी घरी जेवणार आहे मी म्हणून.
मीठ टाकलं तुझी ते असं मिक्स करून ठेवूया ना थोडा टाइम, दहा मिनटं असं ठेवू शकतो, दहा पंधरा मिनटं, पण आपल्याला अर्जंट आहे म्हणून आपण पटकन करून खायचं.
किती वेळ ठेवणार आहे मॅरिनेट करून? पंधरा मिनटं मॅरिनेट करायला ठेवली होती मच्छी आणि आता मम्मी फ्राय करायला घेते.
हम्म.
तर मम्मी रव्यामध्ये फ्राय करते. रव्यामध्ये मसाला, हळद
आणि मीठ, मीठ.
आणि काय टाकतात? मीठ. मीठ टाकलंय.
असे एक एक पीस रवा लावून ठेवते मम्मी.
कुरकुरा काय नाही असतो.
काय बोलते?
कुरकुरा काय असतो?
कुरकुरे म्हणजे टेस्टी झालं पाहिजे.
कुरकुरीत नाही खायचं त्याच्यात.
तर की सुरमई फ्राय होते. सुरमई फ्राय करायला टाकली आहे आणि त्यानंतर आता मांदेली फ्राय होईल.
छोटी सुरमई होती ना.
छोटी होती तरी बरी दिली ना. एक साईड शेकल्यावर परतून घेतलंय. सुरमई फ्राय झालेले आहे. मांदेली फ्राय होत आहेत मस्तपैकी आणि सुरमई फ्राय तर झालीच आहे. तर मम्मी मला जेवायला वाढते. मम्मीने मला जेवायला वाढलं आहे. ताटात बघा मस्त मच्छी फ्राय केलेली आहे, डाळ, भात, चपाती आणि कांदा. आज एकदम पोटभर जेवणार आहे मी दुपारचं. तुम्ही पण या जेवायला, माझी मम्मी बोलवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मी जेवायला बसलोय मित्रांनो, या जेवायला. मच्छी खातोय, खूप दिवसांनी मच्छी खातोय आज एकतर. खूप छान झाले. मम्मी मम्मी thank you, मस्त आली मच्छी.
संध्याकाळी रस्सा बनवणार. Okay okay.
मित्रांनो जेवतो मी आता, या तुम्ही पण जेवायला.
मी डांगर भात चपाती देते.
दुपारी जेवलो आणि अचानक तिथे आडवा पडलो, डोळात लागला. कधी झोप लागली काय कळलंच नाही. संध्याकाळी उठलो तर अचानक ऑफिसच्या मित्राचा कॉल आला मला. ते लोकांनी प्लॅन केला होता की जॉयेस पिझ्झाला जाऊया. आज तर मी ऑफिसला गेलो नव्हतो, तर मी म्हटलं ठीक आहे, माझ्या इथून जवळपास आहे तर मी पण त्यांना जॉईन करतो म्हटलं. आज वेडनेसडे आहे म्हणजे बुधवार आहे, आजच्या दिवशी नॉनव्हेज वगैरे खाऊ शकतो आणि जॉयेस पिझ्झाचा पिझ्झा एकदम छान भेटतो. तर बघूया, मी त्यांचा वेट करतो. इथे डी एन नगरला आलो आहे, बघूया ते लोक येत आहेत तर त्यांच्यासोबत एन्जॉय करतो. हा बघा आपला मित्र आता आला इथे सिद्धेश, बाकीचे पण येत आहेत, हळूहळू एक एक जण येतीलच.
सीट रिझर्व करायला सांगितलं तुला मी.
सीट रिझर्व केली आहे भावा,
अरे चड्डीवर घेत नाही आतमध्ये.
किती सीट सांगितलं?
अरे चड्डीवर अलाव नाही आहे.
सिटी सीट नऊ माणसं, नऊ नऊ
अरे चड्डीवर घेत नाही. अलाव नाही का चड्डीवर?
अरे तो इकडचा आहे, लोकल आहे भाई तो.
चड्डीवर हो भाई, हो पिझ्झा
भाई आपला एरिया आहे, आपला एरिया.
ए भाई, टेबल पे फडका मारा क्या?
हे सगळे आपले मित्र,
फडका मारा टेबल पे.
विशाल भाई, टेबल पे फडका फडका मारा.
आपल्या पहिल्या व्लॉग मध्ये सगळ्यांना बघितलं होतं, आकाश, अक्षय, नागेश, सिद्धेश, सर्वेश आणि आपला भाऊ रोशन, तो चिपळूणचा फर्स्ट व्लॉग, आणि आपला भाऊ विलास.
लक्ष्मी का?
सगळे टायमावर आले एकदम. बघूया आता इथे चाललोय आम्ही जॉयेस पिझ्झामध्ये. पुढचे फुटेज तुम्हाला दाखवतो आज जाऊन. ते आता ऑफिसच्या फ्रेंड सोबत आलो इथे जॉयेस पिझ्झामध्ये. बघू आता ऑर्डर केलाय जॉयेस स्पेशल आणि बटर चिकन पिझ्झा. सगळे आपले फ्रेंड आहेत. तुम्ही फर्स्ट व्हेजवाला आहे सर्वेश भाई. तुम्ही फर्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही यांना पाहिलं आहे सगळ्यांना, हे ऑफिसमधले सगळे कलिग्स आहेत. तर बघूया,
त्या टायमाला आम्ही ट्रेडिशनल वेअर मध्ये होतो, आज आम्ही ऑफिशियल वेअर मध्ये.
सगळे कॉलेज स्टुडंट्स वगैरे वाटत आहेत. तर आता पिझ्झा ऑर्डर केलाय, आता ऑर्डर आल्यावर दाखवू तुम्हाला एन्जॉय वगैरे.
म्हणून मी कुठे बाहेर घेऊन नाही जात तुला.
हा आपला मित्र आहे अक्षय, पहिल्यांदाच जॉय स्पेशल मध्ये आलाय. ऍक्च्युली
माहित नाही.
तो स्टेशनचे पिझ्झे खायचा आपला तो तीस रुपयेवाले, पण आज आम्ही त्याला पाचशे वाले पिझ्झा खायला आणलोय.
याला नाव नाही माहिती, यालाच नाव नाही.
ते पॉपअप चेहरा येतो ना माहिती असा व्हिडिओ वर तो लावायला पॉपअप चेहरा आहे.
अक्षय बघ, मी तुला सांगतोय काय काय आहे इथे.
लास्ट
अक्षय बघ,
केचप केचप
तो मेनू कार्ड बघूनच जरा टेन्शन मध्ये आलाय. स्टेशनचे पिझ्झे खायचा, आता इथे जॉयस मध्ये आलाय. मला वाटतं यांनी टिश्यू ऑर्डर केले आहेत. काय रे सिद्धेश,
डोळा बघ, डोळा डोळा बघ,
pizza, tissue पिझ्झा आहे, टिश्यू पिझ्झा, टिश्यू पिझ्झा मक्कल ना खाणार. उसके ऊपर सॉस,
डोळा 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 इथे डोळा
ये ले ले भी डाल. ये थोड़ा थम्स अप है.
मी काय बोलतो, प्रत्येक गोष्टीत बोलताना तो डोळा का वाकडा होतो? तो हा आहेस काय
याला याला मिलिंड मिलिंडा पाहिजे, याला मिलिंडा मिलिंडा.
हवा हवा डोळा डोळा वाकडा झाला.
पछाडलेला म्हणला तो बाब्या वाटतं. बाबा लगेच डिचॅक
बाबा लगी
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
डिचॅक डिचॅक डिचॅक.
लगेच लगेच
डोळा डोळा बाबा लगी ढिंच्या ढिंच्या.
याला मिलिंडा पाहिजे, मिलिंडा.
नाग्याने चष्मा काढला.
हा बा बोलताना पण
तो सागरच्या जागी पाहिला तो का तो काणा आहे, चकणा आहे बघ.
चकना आहे तो जरा, येते येते बघ.
हा चकना भेंडी सगळा एक्स्ट्रा करतो.
सगळे फ्रेंड आपले एन्जॉय करतायत. ऑर्डर दिली आहे आम्ही, वेट करतो.
मॅन फ्रॉम
बर्वे रे बर्वे
मॅन फ्रॉम
बर्वे बर्वे.
यांना पाठवा.
यांच्या कॅटलॉग वगैरे यांच्याकडे सर्व आहे. तुम्हाला काय पाहिजे तर कॅटलॉग दाखवू शकता तुम्ही.
कॅटलॉग जमत होता.
कॅटलॉग फुल.
फेमस.
आणि याचं ना प्रत्येक प्रत्येक दिवशी व्हॉट्सअपच्या ना शेतात एक ना एक मुलगी असणार आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
फक्त हे बघतात.
फे फेसबुकवरनं काढतो वाटतं तो एक एक.
काय मग कुठनं फोटो काढतो कुठून काय आम्हाला पण आयडिया नाही.
यावं
रोज एक पोरगी असते. आता एवढ्या पोरी आहेत तरी पण दहातून लग्न नाही केलं त्याने. काय कळत नाही मला काय. आणि याच्या घरच्यांनी पूजा घातलेली याची सुधरावासाठी म्हणून, पण काय पूजा वाया, पैसे बरबाद.
कशाला?
तर आम्हाला दिले असते पैसे तर काहीतरी भलं झालं असतं. हा आज जरा मजा तरी आली असती पैशामध्ये.
एक काम कर, तिला तूच वाटायचा ना. नाग्या बोलतोय, नाग्या बोलतोय,
हा काय ती पूजा शांती करून फायदा काय झाला?
भुंगा बोला,
हा
पाहिजे नाग्या बोलतोय.
भुंगा बोला.
शांती फायदा काय झाला? शांती करून बस चिकन खायला आलाय सर. हा
आम्हाला पैसे आम्ही याची शांती केली असती.
आम्ही त्या पैशामध्ये ह्याची शांती आणि आमची पण शांती केली असती.
पूजेला खर्च किती आहे? पूजेला खर्च किती आहे?
शांत
शांत झाला.
तो काहीतरी काढत होता पण त्यांनी खाली ठेवला फोन. आता त्याला जमत नाहीये.
फक्त तिथे फोटो काढताना फक्त डोळे बघा.
अरे समोरच्यांचा का काढतोय फोटो? ए सिद्धेश.
डोळा बघ, डोळा हे डोळा जोडा करतो आता.
तसं नाही ना.
अरे मी जाऊ दे, सरोज भाई ते कैसा आहे
तर मित्रांनो हा बघा, जिथे जाईल तिथे वॅकन्सी शोधत राहतो. ऑफिसमध्ये जॉब करून कंटाळा आहे खूप. त्याला विचारतोय वॅकन्सी आहे काय काच पुसायला. हा मित्र विचारला, त्या नोकरीवर आला यार, याला काय कामधंदे नाही, जिथे जाईल तिथे जॉबच शोधत राहतो. सिद्धेश सुधार यार बाबा, सुधार. आता काय वॉशरूम क्लीन करणार काय?
त्याला बोल नको, त्याला
यांचं काय ऐकलं?
हा.
कधी जाणार आहेत?
तवा गप्प आईच्या गावात तवा गप्प तवा गप्प त्याच्यावर तवा पण आला आपल्याला.
वाव, यमी.
वाव लवली.
हा बघा भुकेला.
अबो काय झालं? अरे उचल उचल, घे घे.
हा मोठा आहे
हे काय होतं राजा? मित्र मित्र ना
तर मित्रांनो पिझ्झा आलेला आहे. हा नाग्याला तुम्ही ओळखता, मोठा पीस आला म्हणून लगेच प्लेट पुढे केला.
चेंज करून टाकला. त्याला तर काय घंटा काय भाई इधर दे ना ऑफिस.
आपण सगळ्यात लास्टला खाऊ. सगळे मित्र आपले खूप लांबून लांबून आलेत, कल्याण, विठ्ठलवाडी. तो आपला भाऊ कल्याणवरून आलाय. हा व्हेज पिझ्झा आलेला आहे.
व्हेज व्हेज तिकडे तिकडे.
वेज उधर उधर
सर्वेश भाई आपके लिए स्पेशल.
चीज बस
अरे ह्याला दे भाई, ह्याला नको या.
बस झालं,
सोड.
काय दिवस आले मित्रांनो बघा.
माझं एवढं झालं ना.
प्लेट घे, प्लेट घे, पुढे प्लेट घे.
फायनली आमची ऑर्डर आलेली आहे आणि सगळे बघा इथे खाण्यात बिझी झाले आहेत पटापट. अर्धा अर्धाला भुकेला होता हा बघा.
नाग्याचं काय म्हणजे आहे ना.
स्टेशनवर पिझ्झा खाणाऱ्यांना काय माहितीच नाही कसा खायचा ते.
हा, आम्ही स्टेशनवर खातो, तू कुठे रस्त्यावर खातो?
रस्त्यावर नाही जॉयेस. मला वाटतं यांनी टिश्यू ऑर्डर केले आहेत. काय रे सिद्धेश,
डोळा बघ, डोळा डोळा बघ,
पिझ्झा टिश्यू पिझ्झा है, टिश्यू पिझ्झा, टिश्यू पिझ्झा मक्कल ना खाणार. उसके ऊपर सॉस
डोळा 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 इकडे
ले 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 भी डाल. ये थोड़ा थम्स अप है.
मी काय बोलतो, प्रत्येक गोष्टीत बोलताना तो डोळा का वाकडा होतो?
डोळा डोळा
तो हा आहेस काय
आवा आवा डोळा आवा डोळा बाबा आकडा झाला.
याला मिलिंड मिलिंडा पाहिजे, याला मिलिंडा मिलिंडा.
पछाडलेला मधला तो बाब्या वाटत. बाबा लगेच ढिंच्याक
बाबा लगी
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.
ढिंच्याक ढिंच्याक ढिंच्याक.
याला काय याला काय
डोळे डोळे बाबा लगी ढिंचाय ढिंचाय.
याला मिलिंडा पाहिजे, मिलिंडा.
नाग्याने चष्मा काढला.
हा बघ बोलताना बघ.
सागरच्या जागी बघ, तो का तो काण्या आहे, चकणा आहे
चकना आहे तो जरा येते येते बघ.
हा चकना भेंडी सगळा एक्स्ट्रा करतो.
ए भाई, आपलं पिकनिकचं काय झालं? अरे स्टेचं पिकनिकचं ये राहुल
मोबाईल मधून बाहेर यायला वेळ भेटेल तेव्हा सांगा तुला.
मी बोलतो उज्जैनला जाऊया बोलतात, योगेश पप्पा
कुठं? काय उज्जैनला?
अबे काय देवधर्म करायला जाणार तू?
महाकालला बोलतात जाऊया.
पण ते सर्व जाऊ दे, तू सुनेरे केसे कुठे आणले होते?
नाही, ते हे झाले.
मी काय बोलतो, तुझ्याकडे एवढे कॅटलॉग असताना ते नेटफ्लिक्सवर एवढे काय बघत राहतो?
हे पाठवू.
कोणता आहे?
तुला टिश्यू घे ना.
बटर चिकन आहे
बटर चिकन. मग रोट्या कुठे आहेत?
आहे ना, खाली लावली आहे बघ.
आले आले.
हा, सगळे उठून पळाले आहेत, टेबल पूर्ण खाली गेलाय. पेमेंट द्यायची वेळ ह्याची झाली आहे, सिद्धेशची. पेमेंट देणार ना?
गरीब आहे गरीब.
गरीब आहे, सगळ्यात जास्त तूच खाल्लं गरीब असून.
बिल पास करणार आहे तो, बिल पास करणार, वाउचर रेस करणार आहे. ये अक्षय,
तीनशेच्या वरती मी भरलो.
हो साहेब, हो साहेब, पेमेंट.
अरे बाबा, आपलं वाउचर आहे का?
ये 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 बिल देखा, ये ये देखा, ये ये देखा बिल. ये हमारा ऑफिस का एच आर है, ये तो दे देगा.
आमचे एच आर बंधू अक्षय हे पेमेंट करतील आपला.
Three two five five.
Tension आलं तुला?
टेन्शन म्हणजे भरपूर. तीन हजार बिल आले, तीन हजार.
बघ पहिला.
त्या दिवशी अडीच हजार आले तरी टेन्शन आलं, आता तीन हजार.
अक्षय देशील ना पूर्ण?
अरे हाँ ना भाई, पैसे की कमी है क्या? खाने वाला कोई नहीं है, पैसा बहुत है अपने पास, बहुत है.
बहुत आहे, दे ना मग.
पेड़ का झाड़ लगा मनी प्लांट.
सन ए बाहेर बेटा.
अच्छा लगा ना
हा
ठीक आहे, आम्ही जातो, टाटा, बिल भरून येतो.
बिल दिखा, बिल बिल आहे तीन हजार रुपया, तीन हजार.
सर्वेश भाई दे दो, सर्वेश भाई,
पुष्पगुच्छ.
गुच्छ नको आम्हाला, पुच्छ द्या.
सर्वेश भाई दे दो. ए सर्वेश भाई गुगल पे कर दे.
जो व्लॉग कर रहा है वो.
क्या मेरे पास नहीं है.
किती आहे बाबा?
तर मित्रांनो आम्ही आता पार्टी वगैरे करून झाली आमची, खूप मजा आली. सगळे लांबून लांबून आले.
हे बघ, हे बघ, हे उत्साही उत्साही आमचे.
हे उत्साही बघा किती नाचताय तिथे.
अडीचशेचा अडीचशेचा पिझ्झा खाऊन तीनशे रुपये भरणार आहे.
आणि हा आपला भाऊ रस्त्यावरचा पिझ्झा खायचा, आज इथे येऊन त्याला कळलं जॉयेस पिझ्झा काय आहे ते.
हा, आणि आणि तुम्ही वही स्टेशनला बसायचे ना, तुम्ही रस्त्यावर रोडवरचा रोडवरचा खाल्ला, तुम्ही रस्त्यावरचा खाल्ला.
<laughs> तर कॉन्ट्री वगैरे घेऊन झाले, या भावाने पूर्ण पेमेंट केलाय.
यांना तवेवरती दिले तवे.
तर मित्रांनो आज खूप मजा केली. तुम्हाला हा व्लॉग वगैरे कसा वाटला ते मला नक्कीच सांगा. हा व्लॉग मी इथेच एंड करतोय, तर प्लीज अशीच एन्जॉयमेंट बघत राहा माझ्या व्लॉगमध्ये.
जय बंद
आणि सगळ्या चालू आहे चालू आहे हा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा हा
भावाला फेमस करा.
भावाला फेमस करा भाऊ आपला नवीन नवीन चालू झाला आता बाबा की.
सिद्धेश. सिद्धेश.
लवकरात लवकर पैसे आले पाहिजे ना अकाउंटमध्ये.
आमचा चॉकलेट बॉय आहे, चॉकलेट बॉयला फेमस करा.
हा हा.
दोनशे पाठवतो.
दोनशे मायनस तुझं हे कर ना, दोनशे पाठवतो.
दोनशे पाठवतो.
गरीब, खरंच गरीब. रस्त्यावरचा पिझ्झा खाणारा बघितलं, वीस रुपयाची तिकीट मागतोय.
वीस रुपये तिकीट. अरे हा मागतोय.
त्याच्यावरूनच मोठ. कितना हुआ तिकीट?
चाळीस रुपये तुझ्या कट करून अजित अजित कुमारला नको पाठवू.
ए चला, ए चला चला.